आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली शहरातील गावभाग परिसरात राहणाऱ्या संतोष कदम या माहिती अधिकार कार्यकर्त्याचा कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर निर्घृण खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर शेतालगत गाडीमध्ये ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर संतोष विष्णू कदम, वयवर्ष 36, राहणार गावभाग सांगली या युवकाची धारदार शस्त्राने हत्या करून अज्ञात मारेकरी फरार झाले. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करत असताना वाहनामध्ये दोन धारदार चाकू आणि गाडीच्या पाठीमागे दोन स्पोर्ट शूज आणि संतोष कदम यांचा फुटलेला मोबाईल वाहनात मिळून आलाय. नांदणी कुरुंदवाड हा रस्ता रहदारीचा असल्याने तसेच शेतकरी आपल्या शेताकडे सकाळी जात असताना एका शेतकऱ्याने वाहनात डोकावून पाहिले असता मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आला. त्याने लगेच पोलिसांनी संपर्क साधून सदरची माहिती दिली. घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले. फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहनाची दरवाजे खुली करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस अधिक तपास करत आहेत.